दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन घेऊन केला विचका. कवी संमेलनाचे भव्य आयोजन. प्रवक्ते संतोष पाटील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्त डी जी पाटील यांच्या जयंतीच्या निमित्ताने मार्केट यार्ड सांगली या ठिकाणी खासदार डी जी पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रवक्ते संतोष पाटील यांचा नियोजनाखाली भव्य कवी संमेलन पार पडले. या कवी संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी बोलताना प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की मराठी साहित्य संमेलन महाराष्ट्रातच होणे गरजेचे होतं, कारण मराठी भाषेचा प्रसार आणि प्रचार होण्यासाठी तसेच सांगली जिल्ह्यातील जत सारख्या काही गावामध्ये आजही मराठी शाळाच नाहीत. त्या ठिकाणी कन्नड शाळा आहेत. कन्नड शाळेला आमचा विरोध नाही, परंतु मातृभाषा असलेल्या मराठी भाषेच्या शाळाच नाहीत यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही. अशा भागामध्ये साहित्य संमेलन होणे गरजेचे होते, कारण जत हा कर्नाटकाच्या बॉर्डरवर असणारा तालुका आहे आणि या भागातच सीमावाद चालू आहे. तोही सीमावाद काही अंशी सुटला असता, परंतु राज्य आणि केंद्र सरकारने हिंदी भाषिक असलेल्या दिल्लीमध्ये साहित्य संमेलन घेऊन या साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाचा वापर राजकीय हेतूने करून त्या मराठी साहित्य संमेलनाचा विचकाच केला आहे, असे एकंदरीत दिसून आले आहे. पुढे म्हणाले की यावेळच्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा प्राध्यापिका डॉक्टर तारा भवाळकर या सांगलीच्याच होत्या, परंतु त्या विचारवंत लेखिका, साहित्यिका आणि निष्पाप, कोणालाही विरोध न करणाऱ्या असा त्यांचा स्वभाव. यांच्या स्वभावाचा फायदा घेऊनच राजकीय नेते मंडळींनी केलेली भाषा ही महाराष्ट्राला शोभणारी नव्हती व ती कोणाच्या सांगण्यावरून केली का असाही प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले आहे. म्हणजेच याचा वापर केंद्रातील आणि राज्यातील सरकारमधील काही लोकांनी आपल्या वैयक्तिक राजकीय फायद्याच्या हेतूसाठीच हे साहित्य संमेलन दिल्लीत घेतले याचीही चर्चा होऊ लागली आहे. त्यामुळे अशा साहित्य संमेलनाच्या कार्यकारी मंडळावर आपल्यासारख्या साहित्यिक कवीने खूप खोलवर जाऊन टीका करावी असे वक्तव्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी सर्व आलेल्या कवींना केले. यावेळेला कवी अभिजित पाटील यांनी आलेल्या सर्व कवींचा परिचय करून दिला. यावेळेला कवी संमेलनाचे अध्यक्ष आबा पाटील यांनी कवी संमेलनाचे संतोष पाटील यांनी आयोजन करून आम्हा सर्व कवींना व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार मानले. जे सध्या वास्तववादी चित्र आहे याचे च्या माध्यमातून सर्वांच्या समोर सादरीकरण केले. यावेळेला प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून दाद दिली. यावेळेला राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त कवी कवयित्री यांनी बहारदार कविता सादर केल्या.
यामध्ये दयासागर बन्ने, रमजान मुल्ला, आनंद जाधव, राम सुतार, शाहीर पाटील, प्रकाश वायदंडे, मोहन राजमाने, तानाजी राजे जाधव यांनी आपल्या कविता सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. यावेळेला पुरस्कारप्राप्त कवी संतोष काळे यांनी सूत्रसंचालन केले. शेवटी प्रसिद्ध कवयित्री वैष्णवी जाधव यांनी मनाला स्पर्श करणाऱ्या कविता सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून कार्यक्रमाचे आभार मानले.